सर्वांना नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivarth D Classes या यूट्यूब चॅनलला मी सर्वांचं स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये नुकतंच जी की महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये एक महाराष्ट्र राज्याच्या इतिहासात प्रथमच एक महिला उपमुख्यमंत्री झालेल्या या ठिकाणी आपल्याला suneत्राताई पवार यांच्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. नुकतंच Ajitdada pawar यांचं जे निधन झालं आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ suneत्राताई पवार यांनी घेतलेली पाहायला मिळते. तर आता या ठिकाणी एक मोठी जबाबदारी उपमुख्यमंत्री पदाची suneत्राताई पवार यांच्या माध्यमातून पार पाडली जाणार असल्याचं आपल्याला दिसून येतं. 31 जानेवारी 2026च्या दिवशी महाराष्ट्र राज्याचे हंगामी राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या माध्यमातून suneत्राताई पवार यांना या ठिकाणी राज्यपालांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ दिलेली पाहायला मिळते. आपण बघूया आपण थोडक्यात त्यांच्या संदर्भात. सुनेत्राताई यांचं पूर्ण नाव या ठिकाणी Sunetra Ajit Pawar. त्यांचा जन्म 18 ऑक्टोबर 1963. जन्मठिकाण आपल्याला पाहायला मिळतं या ठिकाणी. जन्मठिकाण लक्षात घ्या मित्रांनो, तेर, जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी त्यांचा जन्म. त्यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. महाराष्ट्राचे हंगामी राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी 31 जानेवारी 2026 रोजी suneत्राताई पवार यांना महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिलेली पाहायला मिळते आपल्याला. महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री एक असा इतिहास या ठिकाणी सुनेत्राताई यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. महत्त्वाचं म्हणजे की suneत्राताई पवार या महाराष्ट्राच्या 11व्या उपमुख्यमंत्री बनलेल्या पाहायला मिळतील आपल्याला. पर्यावरण जागरूकता पसरविण्यासाठी आणि शाश्वत पद्धती लागू करण्यासाठी पर्यावरणाच्या संदर्भात त्यांना या ठिकाणी एक महत्त्वाचा पुरस्कार मिळालेला पाहायला मिळतो. त्यांच्या महत्त्वाच्या प्रयत्नामुळे ग्रीन वॉरियर अवॉर्ड महत्त्वाचा सुनेत्राताई यांना मिळालेला दिसून येतो आपल्याला. त्यांचा हा महत्त्वाचा सन्मान आहे या ठिकाणी. तसेच सुनेत्राताई यांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर काही असे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे की आपल्याला या ठिकाणी माहिती असणं गरजेचे आहेत. 2011पासून सुनेत्राताई या फ्रान्समधील जागतिक उद्योजकता मंचाच्या एक थिंक टँक सदस्या म्हणून आपल्याला पाहायला मिळतात. एक महत्त्वाची फॅक्ट असेल मित्रांनो. 2017पासून suneत्राताई पवार या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या विद्यापीठात सिनेट सदस्य म्हणून कार्यरत असलेले दिसून येतात. त्याचबरोबर एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया या पर्यावरणविषयक संस्थेची स्थापनासुद्धा त्यांनी केलेली आपल्याला दिसून येते. तसेच बारामती या ठिकाणी असणाऱ्या विद्याप्रतिष्ठान या शैक्षणिक संस्थेच्या सुनेत्राताई या विश्वस्त असलेल्या दिसून येतात आपल्याला. आणि 2024मध्ये लोकसभा निवडणुकीत सुनेत्राताई यांचा पराभव झाला. सुप्रियाताई सुळे यांच्या विरोधात त्या उभ्या होत्या आणि लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर मात्र राज्यसभा या सभागृहावर त्या खासदार म्हणून नियुक्त झालेल्या पाहायला मिळतात आपल्याला. आणि आता नुकतंच या ठिकाणी महाराष्ट्राचे जे काही दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झाल्यानंतर एक महत्त्वाची जबाबदारी सुनेत्राताई पवार यांच्यावर आलेली पाहायला मिळते. आणि या ठिकाणी महाराष्ट्राच्या 11व्या उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी किंवा कार्यभार सुनेत्राताई यांच्याकडे असलेला पाहायला मिळतो. तर आपण या ठिकाणी जे की सुनेत्राताई पवार यांचा थोडक्यात आपण जीवन प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिला. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा यातील बरीचशी माहिती जी माहिती नाही ती माहिती होऊन जाईल. तर या ठिकाणी आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या ठिकाणी झालेले जे काय आतापर्यंतचे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते सुद्धा आपण पहा, परीक्षेमध्ये आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.